रविवार एकवीस सप्टेंबर रोजी भाद्रपद अमावास्येच्या दिवशी होणारे खंडग्रास suryagrahan अनेकांना उत्सुकतेचा विषय आहे, पण दुर्दैवाने हे ग्रहण भारतातून पाहता येणार नाही. खगोलशास्त्रज्ञांच्या माहितीनुसार हे ग्रहण मुख्यतः ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका आणि दक्षिण ध्रुव प्रदेशातील भागातून दिसणार आहे. त्यामुळे भारतीय खगोलप्रेमींना थोडी निराशा होणार आहे. सूर्यग्रहणाचे प्रकार तीन असतात: खग्रास, खंडग्रास आणि कंकणाकृती. खग्रास सूर्यग्रहणात चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकतो आणि आकाशात काळोख पसरतो. खंडग्रास सूर्यग्रहणात मात्र चंद्र फक्त सूर्याचा काही भाग झाकतो. यावेळी आकाशात सूर्याचा थोडासा भाग चंद्राच्या सावलीत लपतो. तर कंकणाकृती ग्रहणात चंद्र सूर्याच्या मध्यभागाला झाकतो आणि कडेभोवती जळता कडा म्हणजेच अग्निकडा दिसतो. येत्या रविवारी होणारे ग्रहण हे खंडग्रास स्वरूपाचे असेल. वैज्ञानिकांच्या मते या ग्रहणावेळी चंद्र सूर्याच्या सुमारे पंचावन्न टक्के भागावर सावली टाकणार आहे, पण भारतातून हे दृश्य दिसणार नाही. अशा खगोलीय घटना दुर्मिळ असल्यामुळे त्या पाहण्याची संधी चुकली की लोकांना खंत वाटते. मात्र खगोलप्रेमींसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे दोन हजार सत्तावीस सालच्या दोन ऑगस्ट रोजी होणारे खग्रास suryagrahan भारतातूनही दिसणार आहे. त्या दिवशी भारतातील नागरिकांना सूर्यग्रहणाचे अद्भुत दृश्य अनुभवण्याची संधी मिळणार आहे. suryagrahan ही केवळ खगोलशास्त्रीय घटना नसून त्याला संस्कृती, परंपरा आणि श्रद्धेचाही एक वेगळा पैलू आहे. प्राचीन काळापासून सूर्यग्रहणाशी अनेक धार्मिक विधी जोडले गेले आहेत. ग्रहण काळात मंदिरांचे दरवाजे बंद केले जातात. काही ठिकाणी स्नानदान करण्याची परंपरा आहे. विज्ञानाच्या दृष्टीने पाहिले तर ही पूर्णतः नैसर्गिक घटना आहे. चंद्र, सूर्य आणि पृथ्वी यांच्या विशिष्ट स्थितीतून निर्माण होणारी ही सावली मानवी आयुष्याशी थेट जोडलेली नसली तरी तिच्या आकर्षणामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेते. आगामी काळातही काही सूर्यग्रहणे भारतातून पाहायला मिळणार आहेत. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कंकणाकृती suryagrahan, बारा ऑगस्ट दोन हजार सव्वीस रोजी खग्रास suryagrahan, सहा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी कंकणाकृती ग्रहण आणि दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी खग्रास suryagrahan होणार आहे. विशेष म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजीचे suryagrahan भारतातल्या अनेक भागातून दिसणार असल्याने खगोलप्रेमींना ही एक सुवर्णसंधी ठरणार आहे. आजच्या युगात विज्ञानामुळे आपण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून घडणाऱ्या अशा घटना थेट प्रसारणाद्वारे पाहू शकतो. त्यामुळे भारतातून हे ग्रहण न दिसले तरी डिजिटल प्लॅटफॉर्मवरून जगभरातील दृश्यांचा आनंद घेता येईल. suryagrahan म्हणजे निसर्गाच्या अद्भुत कलेचा एक थरारक नमुना आहे. आकाशाकडे पाहणाऱ्या प्रत्येकाच्या मनात ही घटना कुतूहल, आदर आणि आश्चर्य निर्माण करते. खगोलशास्त्राची आवड असणाऱ्यांनी या घटनांना जपून ठेवणे गरजेचे आहे.